श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, या क्षणाला तू जर या संदेशापर्यंत आला आहेस तर ते माझ्या इच्छेने आणि तू हा संदेश पूर्ण ऐकावा अशी माझी इच्छा आहे. तेव्हा या संदेशाला टाळू नकोस, पूर्ण ऐकून घे. तुझ्यासाठी मी आज काय मार्गदर्शन देऊ इच्छितो हे तुझ्यापर्यंत आणण्यासाठी हा संदेश मी तुला देत आहे. जेव्हा तू पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने हा संदेश ऐकशील बाळा, तेव्हा तुझ्यासोबत ते चमत्कार घडायला लागतील. मला माहीत आहे की तू माझ्याकडे न्याय मागण्यासाठी आला आहेस. तुला खूप दिवसांपासून ते काही त्रास आहेत, ज्या त्रासांना तू खूप त्रासला आहेस. मला माहीत आहे बाळा, ही तुझी परीक्षेची वेळ आहे. बाळा, घाबरू नकोस, कारण मी सदैव तुझे रक्षण करत आहे. तू जेव्हा नामस्मरण करतोस, प्रेमाने मला हाका देतोस, तेव्हा मी तुझ्यापर्यंत कोणत्या ना कोणत्या माध्यमातून येत असतो. त्याचप्रमाणे आज देखील या संदेशाच्या माध्यमातून मी तुझ्यापर्यंत ते मार्गदर्शन देऊ इच्छितो. तुला माहीत आहे की जे मी मार्गदर्शन तुला देत आहे ते तुझ्यासाठी मौल्याचे ठरणार आहे. बाळा, अगदी तू खूप काही ठिकाणी जाऊन येत आहेस बाळा, पण निश्चिंत राहा, कारण मी तुझ्यापर्यंत तो आशीर्वाद देऊ इच्छितो, तो चमत्कार देऊ इच्छितो. त्यासाठी तुला कुठेही भटकण्याची आवश्यकता नाही. फक्त तू मनापासून माझा धावा कर, नामस्मरण कर, मग बघ देवांचा चमत्कार. बाळा, तू खूप काही असे कर्म करत आहे ज्यात तुला मनाला समाधान तर मिळत आहे, पण कधीकधी तू चिंतेत देखील असतोस आणि त्या चिंता तुला जे कर्म करायचे त्यापासून दूर ठेवते. तुझा खूप काही वेळ अशा ठिकाणी निरर्थक वाया जात आहे ज्या ठिकाणी तुला त्याचा काहीही उपयोग होत नाही आणि वेळ गेल्यावर कुठल्याही कार्यात अपयश येणे हे तुझ्या मनाला खूप काही रुचत नाही, तेही मला माहीत आहे. म्हणूनच तुला आज सांगायला आलो आहे की तुझा वेळ जिथे खूप काही वाया जात आहे ते करणे सोडून दे आणि माझे नामस्मरण चिंतन अखंड कर. बाळा, जेव्हा तू पाहशील की तुला नामस्मरणाने अशी शक्ती प्राप्त झाली आहे जी कशाहीमुळे तुला प्राप्त होणार नाही, तेव्हा तुझे घरातील, तुझे कुटुंबातील ते प्रश्न देखील मी सोडवणार आहे. बाळा, तू त्या चिंतेत आहेस, मला माहीत आहे. कुणी तुला काही बोलले आहे, ते तुझ्या मनाला लागले आहे. पण बाळा, चिंता करू नकोस. पुढे काही काळानंतर तीच तुझी माणसे तुझा खूप काही द्वेष करण्यापासून थांबतील, तुझ्या जवळ येतील, तेही प्रेमाने. बाळा, मला माहीत आहे खूप काही अशा गोष्टी घडून गेल्या आहे जे तुमच्या नात्यात दुरावा निर्माण करू इच्छितात. अशा काही घटना घडल्या आहेत ज्यामुळे तुमच्या नात्यात दुरावा निर्माण झाले आहे, जे आज तुला पाहू इच्छित नाही, आज तुझ्याशी बोलू इच्छित नाही, असे जे नाते तुझ्यापासून दुरावले आहे आणि तू माझ्याकडे ती प्रार्थना करत आहेस की देवा, मला न्याय हवा आहे, माझी काय चुकी आहे? तर ऐक, तुझी काही चुकी नाही, तरीही ही वेळ कठीण आहे, कारण ते सर्व काही नाते आज तुझ्यापासून दुरावलेले आहे. ते खूप काही कारणांमुळे आहे, पण त्याचे कारण तू नाहीस, ती वेळच तशी आहे. बाळा, ही वेळ निघून जाईल, इतकंच लक्षात ठेव. तू नामस्मरण आणि चिंतन, भगवंताचे स्मरण करत राहा. तुला जी काही सेवा देण्यात आलेली आहे ती नियमाने करत राहा. माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव. ते नाते अगदी तुझ्या जवळ तुला प्राप्त होईल आणि जितके ते आधी प्रेम करत होते तितक्याही दुपटीने ते तुझ्यावर प्रेम देखील करेल. पण तुला थोडा संयम ठेवावा लागेल. बाळा, मी जाणतो जे काही नाते तुमच्यातून आज दुरावलेले आहे त्यामुळे तुमची मनस्थिती खूप काही बिघडलेली आहे. पण तू जेव्हा नामस्मरण करशील तर तुझे मन आणि चित्त शांत होईल, एकाग्र होईल. बाळा, मी सदैव तुझे रक्षण करण्यासाठी आहे. ज्यांनी कुणी तुझ्यावर जे काही आरोप केले आहेत ते काही दिवसातच नष्ट होतील. माझा आशीर्वाद तुझ्यासाठी येत आहे. माझे चमत्कार तुझ्या दिशेने येत आहेत. देवदूत तुझ्यासाठी काही अशी कर्मफळं घेऊन उभे आहेत, कारण तू मागील काळात ती काही चांगली कर्म केली आहेत, ज्यामुळे तुला पुढील काळात असे परिणाम पाहायला मिळतील की तुझी प्रगती देखील उत्तम होणार आहे.
ज्यांनी कुणी माझ्यासाठी त्या नोकरीसाठी प्रार्थना केली आहे ती प्रार्थना मी ऐकतो आणि त्याचे उत्तर होकारार्थी देऊ इच्छितो. बाळा, तू प्रयत्न करत राहा, कारण आता लवकरच तुला ते मोठे यश देण्यात येत आहे. तुझा देव आणि देवांच्या शक्तीवर आणि या संदेशावर संपूर्ण विश्वास आहे ना? तर हा संदेश शेवटपर्यंत ऐक. Shri Swami Samarth लिहायला विसरू नको. जेव्हा तू तुझ्या मनातील प्रश्न घेऊन या संदेशापर्यंत आला आहेस तर मी तुला उत्तर देऊ इच्छितो की तुम्ही या क्षणाला जो कोणी माझा प्रिय बाळ आर्थिक प्राप्तीसाठी प्रयत्न करत आहे त्याला ते मोठे यश लवकरच संपादन होणार आहे. बाळा, काळजी करू नकोस, कारण तुम्ही जेव्हा माझी प्रार्थना करता आणि माझ्याकडे ती विनंती करता तेव्हा मी ते ऐकतो आणि तुम्हाला कुठल्या ना कुठल्या रूपात काही संकेत देखील देत असतो. हे संकेत देखील तेव्हाच तुम्हाला प्राप्त होतात जेव्हा तुमचा भाग्योदय होणार आहे. बाळा, आज जर तू या संदेशापर्यंत आला आहेस आणि हा संदेश शेवटपर्यंत जो कोणी ऐकेल त्याचा भाग्योदय निश्चित होईल, कारण मी त्याच्यावर माझा आशीर्वाद देऊ इच्छितो. जे कोणी माझे प्रिय बाळ माझ्याकडे न्यायाची अपेक्षा ठेवत आहेत त्यांना तो न्याय लवकरच प्राप्त होणार आहे. त्यांच्यासाठी अगदी तो न्याय अशा ठिकाणी होईल जिथे त्यांना त्याची कल्पना देखील नाही. बाळा, मला माहीत आहे तू खूप काही संघर्ष करत आहेस, खूप काही काळजी करत आहेस, पण हे काही काळापुरते मर्यादित आहे. तेव्हा त्याकडे जास्त लक्ष न पुरवता आपल्या कर्मावर अधिक लक्ष पुरव. तू जे काही कर्म करत आहेस आणि त्यात चांगले कर्म करत आहेस, चांगले विचार करत आहेस, ते मी पाहत आहे. तुझ्यासोबत न्याय नक्कीच होईल. तुला ते योग्य मार्गदर्शन देखील देण्यात येईल. तू जर या क्षणाला हा संदेश, पवित्र संदेश ऐकत असशील तर विश्वास ठेव, तुला तो न्याय नक्कीच प्राप्त होईल. तुमच्याकडे ते चमत्कार आणि ते अद्भुत असे काहीतरी प्राप्त होईल ज्यामुळे तुमचे जीवन सुरळीत चालायला लागेल. बाळा, मला माहीत आहे की तू खूप या काळजीत आहेस की हा संघर्ष कधी संपेल. तर बाळा, उत्तर ऐक, लवकरच हा सर्व काही संघर्ष संपून तू योग्य त्या मार्गावर चालायला लागशील आणि तुझे जीवन सरळ आणि सहज होईल. बाळा, तुम्ही जे काही आज सहन करत आहात ते देवही पाहत आहेत, पण काही कर्मांमध्ये देवाचेही बंधन आहे, ते तुम्हाला संपवूनच पुढे जाता येते. तेव्हा हे कर्म भोगून घ्या आणि आपल्या ईश्वरावर, परमेश्वरावर विश्वास ठेवा, कारण तुम्हाला जो काही त्रास होणार आहे त्यात तुम्ही केलेल्या नामस्मरणामुळे तुम्हाला तो त्रास होणार नाही, यात काळजी बाळगू नका. देव म्हणतात, अरे बाळा, मला तुझी काळजी आहे, म्हणूनच मी आज तुझ्यापर्यंत इथे आलो आहे आणि तुझ्यासमोर उपस्थित आहे. तू सर्व काही चिंता मला सोपव आणि निश्चिंत हो, कारण मी तुझा देव आहे, तुझ्यासाठी इथे उपस्थित आहे. तुझे सर्व काही प्रश्न मला सोपवून दे, तुझी सर्व काही काळजी मला सोपवून दे. तुझ्या सर्व काही चिंता ज्या तुला क्षणाक्षणाला भेडसावतात त्या सर्व काही माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत हो आणि मग बघ देवांचा चमत्कार. जेव्हा तुम्ही श्रद्धा भक्तीने आणि अंतःकरणापासून देवाला हाका मारता तेव्हा देवही तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला ते आशीर्वाद देऊ इच्छितात. जो कोणी माझा प्रिय बाळ माझ्याकडे त्या आर्थिक संपन्नतेसाठी प्रयत्न करत आहे, आशीर्वाद मागत आहे, त्याला मी सुख, संपत्ती, वैभवाचा आशीर्वाद देऊ इच्छितो. तुझे जीवन सुख समृद्धीने परिपूर्ण होणार आहे. आज तुला जी काही काळजी आहे ती पुढील काळात उरणार नाही. देव म्हणतात, बाळा, तू जर देवाचा मार्ग धरला आहेस, तू जर भक्तीचा मार्ग धरला आहेस तर निश्चिंत राहा. तुझे आध्यात्मिक आणि तुझे जीवन सफल बनवण्यासाठी मी तुला आशीर्वादित करत आहे. मी असे म्हणत नाही की तुमच्या आयुष्यातील प्रत्येक प्रश्न हा सोडवला जाईल, कारण बाळा, या जीवनात तुम्हाला सुख आणि दुःख या दोन्हींना पुढे सामोरे जावे लागते. कारण जीवन जगताना प्रत्येक क्षणाला त्याचे अनुभव करणेही तितकेच आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही सुखात असता तेव्हा तुम्हाला दुःखाची कल्पना होत नाही, दुःख कसे आहे हे माहीत होत नाही. पण या निसर्गात प्रत्येकासाठी नियम आहेत आणि प्रत्येकाच्या कर्मबंधनानुसार ते तुम्हाला भोगूनच पुढे जावे लागते. जर प्रत्येकानेच सुखाची अपेक्षा केली तर दुःखासाठी कोणीही तयार नाही, हे सगळ्यांनाच माहीत आहे. पण बाळा, दुःख आणि सुख हे ईश्वराने तुम्हाला दिलेले ते दान आहे जे तुमच्या भाग्यात आहे. पण त्या भाग्यालाही बदलण्याची ताकद तुमच्या कर्मात दिली आहे, तेव्हा कर्म करत राहा, कारण या केलेल्या चांगल्या कर्मांमुळे तुम्ही तुमचे खूप काही भोग थांबवू शकता, खूप काही दुःख थांबवू शकता. तेव्हा निरंतर चांगले कर्म करा, कारण बाळा, जेव्हा तुम्ही चांगले कर्म करता आणि तुमच्या बाजूने ते पुण्य संचय होते, त्यामुळे तुम्हाला होणारे ते कितीतरी त्रास कमी होतात. यावर तुमचा विश्वास आहे ना? तुम्ही देवाच्या दिव्य संदेशावर आणि दैवी चमत्कारांवर विश्वास ठेवा, कारण देव तुमच्यासाठी निरंतर कार्य करत आहेत. देव म्हणतात, बाळा, जर तू सुखाच्या अपेक्षेने माझ्यापर्यंत आला आहेस तर तू एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव. मोठ्यांना मान सन्मान दे, योग्य तऱ्हेने आपले जीवन जग. कुणालाही लुबाडीने, स्वार्थाने काहीतरी करण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण माझा मार्ग अगदी सोपा आणि सहज सरळ आहे. तो फक्त सत्याचा आहे. सत्याच्या मार्गावर जो कोणी चालतो त्याला थोडाफार त्रासही सहन करावा लागतो, पण एकदा का तो त्या मार्गावर पुढे चालत राहिला की मोठे यश, सुख आणि आनंद आणि परमानंद त्याला प्राप्त होतो. देव म्हणतात, बाळा, तू अध्यात्माच्या मार्गातही पुढे जायला तयार होत आहेस, कारण त्यासाठी मी तुला आशीर्वाद देऊन तयार करत आहे. आज तू जे काही नामस्मरण करत आहेस, जी काही सेवा करत आहेस, त्यामुळे तुझे आध्यात्मिक जीवनही समृद्धीकडे वळत आहे. बाळा, आता तू मला गुरु मानले आहेस, तू माझ्या सेवाही करत आहेस. तुमच्यासाठी माझा आशीर्वाद निरंतर आहे. तुम्ही माझ्यापर्यंत येणे हाच तुमच्यासाठी खूप मोठा चमत्कार आहे, जो तुम्ही तुमच्या आयुष्यात अनुभवला आहे. सत्य आहे ना? जेव्हा तुम्ही माझ्या दिशेने येता तेव्हा तुमच्या जीवनात खूप काही असे परिवर्तन होते जे शुभ होते. तुला या आध्यात्मिक वळणावर आणण्यासाठी मीच काही असे योजिले आहे, ज्यामुळे तू आज या दिव्य आणि आध्यात्मिक मार्गात आला आहेस. बाळा, तू नामस्मरण कर आणि माझे चिंतन कर. तुला बाकी काहीही आवश्यकता नाही. तुझे सर्व काही जीवन उत्तम होणार आहे. तुझ्या कर्मात तू चांगले कर्म करत राहा. तुला जे काही आज उणीव वाटत आहे ती काही काळातच भरून निघेल. तुझे सुख संपन्नतेचे जीवन परिपूर्ण होईल.
देव म्हणतात, बाळा, तुझा सर्वस्वी भार माझ्यावर आहे. तू मला गुरुपद दिले आहे. आता विश्वास ठेव, तुझा देव तुझ्यासाठी ते सर्व काही शक्य करायला तयार आहे जे आज या क्षणाला तुला अशक्य वाटत आहे. बाळा, माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासोबत आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे. तुम्ही आजपर्यंत जे काही संघर्ष केले आहेत त्या सर्व काही संघर्षातून तुम्हाला खूप काही लवकर काढण्यात येणार आहे. देवांचा न्याय तुमच्यासाठी नक्कीच होणार आहे. ज्यांनी माझ्याकडे ती प्रार्थना केली आहे त्यांना तो न्याय हवा आहे, त्यांना तो लवकरच प्राप्त होईल. निश्चिंत राहा. माझे मार्ग तुमच्या विचारांच्या खूप काही भिन्न आहेत आणि परिवर्तनकारी आहेत. तेव्हा विश्वास ठेवा, तुमच्यासोबत जे काही परिवर्तन घडणार आहे, तुमच्या जीवनात जे काही परिवर्तन घडणार आहे ते सर्व काही तुम्हाला शुभ दिशेने घेऊन जात आहे, यावर विश्वास ठेवा. देवांच्या योजना तुमच्यासाठी अभूतपूर्व अशा घटना घडवून आणणारे आहे. तेव्हा देवांच्या नामस्मरणावर विश्वास ठेवून ते निरंतर करत राहा. जे कोणी हा Swami Sandesh या क्षणाला ऐकत आहेत त्यांनी Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth लिहायला विसरू नका. देव तुमचे कल्याणच करणार आहेत. ज्यांनी कोणी हा Swami Sandesh इथपर्यंत ऐकला आहे त्यांच्यावर Swami देव निरंतर त्यांना आशीर्वाद प्रदान करोत, त्यांच्या मुलाबाळांना सुखी आनंदी ठेवत, हसत खेळत आणि ऊर्जावान ठेवत. त्यांच्या ज्या आरोग्याच्या समस्या आहेत त्या देखील Swami देव निराकरण करोत, हीच Swami माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा Swami चरणी अर्पण करते. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth.